Nagpur हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानचा अतिरेकी संघटनेशी संबंध, भाजपचे नेते किरीट सोमय्या यांचा आरोप, तर फहीमसह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. शिवरायांच्या अवमान प्रकरणामध्ये प्रशांत कोरटकर याची अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात याचिका. कोल्हापूर न्यायालयानं दणका दिल्यानंतर हायकोर्टात धाव, कोरटकर अजूनही फरार. अधिवेशनात आज अर्थसंकल्पावर चर्चा, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता, तर सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 देऊ, अजित पवार यांचं स्पष्टीकरण. राज्यातल्या दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. रायगडच्या पायथ्याला प्रहारच्या नेते बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन, दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर कडू आक्रमक, राज्य सरकारचा करणार निषेध. विदर्भाला आजपासून पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचा अलर्ट, तर राज्यभरात पावसाचा हवामान खात्याचा अंदाज.